तर नमस्कार मंडळी, तर आत्ता आपण जाणार आहोत ते म्हणजे आपल्या घाटकोपरला. कुठे जातोय, काय जातोय, सर्व काही तुम्हाला पुढे आपल्या व्हिडिओमध्ये कळेलच. तर तुम्ही सुद्धा आमच्यासोबत कंटिन्यू राहा. आता आपण सहकुटुंब सहपरिवार जातोय घाटकोपरला, तर तुम्ही सुद्धा चला. तर पुढे बसलेला आहे ओमकार, त्यानंतर पप्पा, त्यानंतर पाटी दीदी, इकडे मम्मी आणि इकडे धनश्री आणि समीक्षा. सो मंडळी, तुम्ही सुद्धा चला.
तर मंडळी, आत्ता आपण जात आहोत आपल्या वरळीवरून ते म्हणजे आपल्या थेट घाटकोपरला. संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे एवढीशी ट्रॅफिक इकडे तुम्हाला दिसत नाही आहे. तर आता आपल्याला पुढे कुठे कुठे ट्रॅफिक वगैरे लागते सर्व काही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर म्हणजे आता आपण बसलेलो आहोत आपल्या वरळीतील जे आयकियाचं जे मोठी बिल्डिंग आहे तिथे. आणि हे बघा, हे आहे आयकियाची बिल्डिंग. आणि आता आपण परेलच्या एस टी स्टँडवरून राईड घेतलेला आहे आपल्या प्रभादेवीला जाण्यासाठी. जसं की आपण राईड घेतल्यानंतर आपल्याला हे लागतं आपल्या प्रभादेवी स्टेशन, रेल्वे स्टेशन. आणि त्याच्या पुढे आपल्याला कीर्तिमहल लागेल. तर म्हणजे आता आपण लवकरच पोचतो आपल्या कीर्तिमहलच्या इथे. आणि लेफ्ट हँड साईडला कीर्तिमहल आहे आणि राईट हँड साईडला दामोदर हॉल, गौरीशंकर हे सर्व काही आहे. तर आता आपण इथून घेणार आहोत लेफ्ट. तर म्हणजे आता आपण आपलं पोचलेलो आहोत कुर्ल्याला आणि कुर्ल्यानंतर येईल आपलं घाटकोपर.
तर मंडळी, जो डाव्या हाताला रस्ता गेला तो आपला कुर्ला डेअरीला जातो आणि जो आता ब्रिजवरून रस्ता जाणार आहे तो आपला गावी जाण्याचा रस्ता आहे. तर फायनली आपण आपल्या घाटकोपरला पोहोचलेलो आहोत आणि आता इथून आपल्याला पुढे जायचं आहे. एक दहा ते पंधरा मिनिटाचा रस्ता आहे. तर मंडळी, आत्ता आपण घेतलेला आहे लेफ्ट. तर फायनली आपण आपल्याला पोहोचलेलो डेस्टिनेशन.
तसं पोचलो इथंच तर आहे. हा पोचलो, इथंच आहे.
आणि ही आहे गव्हर्नमेंट कॉलनी. तर आता आपण इथे आलेलो आहोत. तू कोणाला घ्यायला आली?
मी तुला ओळखते.
कोण ओळखते?
हा.
सिरियसली?
आणि ही वारती कोणाची?
ती बारकी सुवर्णा ताईची.
पळाली वारकी. ए इकडे ना अनन्या.
चला लवकर, मला येऊ द्या. चला.
हा.
ते ओळखलंस?
अगं बाई, मी येईन ना.
ब्लॉग बनवते या.
चालेल हो.
ब्लॉग बनवते या.
हा, नक्की ओळखलंस? हम्म.
नंबर चुकीचा दिला मग.
उठा. कशात काकी? होय होय, कशात? होय होय.
मग आता
नको करू का? काय केलं?
आज बाय.
तुला कितवीला आहेस?
काय रे?
ओ, तू दुसरीला आहेस.
बस बस.
मी कितवीला आहे सांग? मी दहावी बारावी पैकी ठरव कितवीला आहे.
काय
हा हा.
अकरावी.
अजून अजून व्हिडिओ चालूच आहे
हा, ती ठरवते किती क्वीन आहे ना म्हणून.
पप्पा कुठे गेले का?
पप्पा आताच तुमचा फोन मगाशी झाला आणि झोपले, आताच उठले आणि बाहेर गेले. देते.
चला मस्त आहे की आता चहाचा नाश्ता करून घेऊया.
कशाला एवढी बिस्किटं फोडून आणली?
ए चहा घे, चहा घे.
मला नकोय, मी नाही पियत.
का तू पियत नाहीस? अगं बाई.
कशा बसत जाता?
तू घे. पोरगी कुठे गेली आहे? चहा पे. तुला नाही आवडत? अरे का ग?
या काय फोटो काढता?
कुठे असेल मी
तर म्हणजे आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे पप्पांच्या मावशीच्या मुलाच्या मुलीच्या घरी.
त्या नाही तोच आहे होता.
तर आता आपण त्यांचं घर दाखवूया.
या साईडला यांना लय आकड आहे, इथे यायला पण
तर
हो, बरं आतमध्ये
आकड
हे एंट्रन्स आहे, इथून एंट्री करायची.
अहो, तो आतमध्ये स्टेशन किती लांब आहे ते.
त्यानंतर इथे हा पूर्ण हॉल आहे,
आणि मी बऱ्याच वेळा घाटकोपरला स्टेशनला गाडी घेऊन गेलो ना, ये बरं
हा.
इकडे देवारा आहे
आतमध्ये.
इथून स्टेशन चार किलोमीटर,
आणि इकडे आम्ही सगळे
म्हणजे
इथून चार किलोमीटर.
बसलेलो आहोत.
बाप, म्हणजे आम्ही ते आमच्या हातातल्या वाडीतून
काय म्हणताय?
आणि ही पप्पांच्या मावशीची सून आहे, त्यांचं नाव अनिता राजापकर म्हणून काकी आहे.
राजापुरात यायला. राजापूर आपलं आहे ना, आमच्या हातातल्या वाडी वाडीपासून राजापूर आपले पाच किलोमीटर.
म्हणजे आता काय झालंय, क्राऊड वाढल्यामुळे ना थोडीशी
त्यानंतर इथे आपले भाऊजी आहेत.
आणि ते हळूहळू आता बी एस टी एस टी होती, आतमध्ये पण गाड्या होतील असं काय
काय पी एस सी लोक बोलतात की कमीत कमी हंड्रेड पास पाहिजे,
थांबा. त्यानंतर इकडे आपली वै ताई आहे, तिच्या घरी आपण आता आलेलो आहोत ते. आणि हा किचन आहे.
शंभर बस पाहिजे. ही लोक काय काय
त्यानंतर इकडे वॉशरूम वगैरे आहे.
काय जवळ आहे. आता तुमची फोर
हा,
आणि नंतर हा पूर्ण
व्हीलर आहे,
टी व्ही आहे, हा, बरोबर.
हॉल
तिकडे दाखव,
तुमची फोर व्हीलर आहे तर तुमच्याच ऑफिसला अजून कोण आहे, बाकी चार जण मेंबर करून
गाड्या बिड्या दाखव.
त्यानंतर इकडे बाहेर गॅलरी आहे
पैसे देऊन काय होईल मग तुम्ही मंथली तुम्हाला काय
मोठी अशी गॅलरी.
या काकीची दादागिरी पेटवून दाखव.
हा,
मला ह्यांच्या यालाच खाली उतरू.
मेहरबानी.
आणि अशी भारी मस्त अशी झाडं लावलेली आहेत. इकडे कढीपत्त्याचं झाड आहे, इकडे हे अळूचं पान आहे, तुळस आहे, ती कोरफड आहे. तर असं बाहेरून सुंदर असा व्ह्यू आहे. आणि आता आपण जाऊया बेडरूम मध्ये. चला,
सोडला ना तिथं काम करून दिलं, तो मुलगा होता तो त्यांनी बोललं त्याच्यामुळे
तर इथे सगळे बसलेले आहेत. आणि ही आहे ताईची मोठी मुलगी. त्यानंतर ही आपल्या सुरेखा ताईची मोठी मुलगी आहे. आणि ही आमची अनन्या ताई आहे, ही दोन नंबर मुलगी आहे ताईची.
यायला तिथं भेटत
आणि हा संपूर्ण त्यांचा
आणि ही गोड बच्ची आहे,
ते पण बेस्ट
बेडरूम आहे. आणि ही काय
गोड बच्ची आहे.
बोल बच्चा
आणि तू कितीला आहेस? कितीला आहेस? दुसरीला आहे. ओके, तर आता आपण जाऊया खाली, जरा फिरून येऊया, है ना?
आम्ही पण हा?
चला. नाही, ते हे आहे.
लिफ्ट दिसतो खालचं.
काय दिसत?
कचरा टाकून टाकतो.
कचरा.
कचरा
कचरा टाकायसाठी आहे ना? ओके, आता आम्हाला तू कुठे घेऊन जातेस?
खाली.
खाली कुठे आहे? काय आहे तिथे? अरे बोल तरी काय आहे?
खाली प्लेग्राऊंड खेळायचं, घसरगुंडी सडून हा,
मम्मी बसू त्याच्यावर. हा चल, हा चला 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 लवकर.
आणि तो मागचे व्हिडिओ बंद कर. तुला माहिती आहे का, हे खड्डा दिसते इथे लाईनीच्या, इथे चावीच गेलेली.
हा हा, कोणाची तुझी?
नाही, माझ्या फ्रेंडची, माझ्या फ्रेंडच्या पप्पांची.
मग ओके. ओ
ते पण कशाची? घराची.
घराची. आई, मग काय केलं त्यांनी? शोधून काढली की नाही?
बाहेरच राहतात.
बाहेरच
म्हणजे त्यांचे रूम कुठं आता नवीन घेतले.
काय?
आता त्यांना दोघांचं पण भरायला लागतं. ते लोकांनी नवीन रूम घेतले दोघांचं वेगळं.
हा, मग आता कुठे तुझं ग्राउंड? तिकडे तिकडे जावं लागेल.
हा, सॉरी,
चला चलो, डान्स करू आता. डान्स
अरे तर म्हणजे लय मोठ्या बघू शकता.
चला आता सगळे करायला गेलेले आहेत जिम.
अरे मग तसंच आहे ते, हलकंच असतं.
दीदी कसं वाटतंय, जिमला गेलीस? चला सगळे जिम करायला सुरुवात केलेली आहे.
नाही, उभं राहायचं, पकडायचं.
आता ही आम्हाला गाईड करणार आहे छोटी. हा, आणि झोपायचा.
असं नाही तर थांब दाखवतो.
सगळे आता काय काय करून दाखवत आहे. ओ बस झालं, नाही तर सगळं वरती निघायचं. तू काय करते? <laughs> वा वा वा, एक नंबर. तू जिम्नॅस्टिक करतेस ना तू पण? नाही, योगा करते.
ए,
<laughs> सो इकडे आहे हिची मावशी आणि ती आहे तिची पाची. <laughs> सो आता इकडे सगळे जिम करायला आलेले आहेत. हा झोप तू. आणि सगळे आता रात्रीचे जिम करायला आलेले आहेत. एवढेच आहे तर भरपूर चाललेले त्यांचे. इथं काहीतरी वेगळंच चालू आहे. अगं तिथे बस बसलीच आहे. हा अरे हळू धनु, तुझं होतंय का वजन वाढतंय? <laughs>
हळूहळूच करायचं असतं, फास्ट फास्ट.
ओ ऐसा है क्या? आम्ही खेळून आलेलो आहोत. कुठून?
लिफ्ट मधून.
ग्राउंड मधून खेळून आलेलो आहोत. आणि कुठे चाललेलो आहोत?
आता घरी
कशाला?
असं जेवायला.
जेवायला.
चला जेवायला. तू काय बनवलंय मग जेवायला?
भाजी चपाती.
आईला ही भाजी जवळ देते आम्हाला. आलेलो आलेलो चला. हा
पण नाही का?
काय नाही उलट चांगलं ते बघायला.
घाटकोपरची मावशी पण नाही काय खातात पण खाणारा खात नाही ना.
हा.
आता मग चक्की
माझ्याबरोबर बसा तुम्ही. ते वाटणार काय वाटतील ना.
बाया
असं दाखव
अरे एवढा कशा दिल्या?
चिरू कसा आहे?
ताट काय एवढी भाकरी कुठे दिली?
अजून इथं कोणतरी बसेल या. तर म्हणजे आज आपल्या ताईने मस्त असं चिकनचा बेत ठरवला होता आणि तो मस्त की आता दिलेला आहे. तर आता आपण मस्त की ताव मारूया सगळेच जण. तर तुम्ही सुद्धा या,
मारा.
ताव मारा. आणि तिकडे छोटी पोरगी बसलेली आहे, तिचं नाव आहे अनन्या. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि ही जर व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्की
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि बाजूची बेल आयकॉन सुद्धा वाजवा, जेणेकरून तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि भेटूया असेल एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.